कलर एक नंबर आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, आज बनवते गवारीची भाजी, पण ढाबा स्टाईल बनवते. तुम्ही अशी बनवून नक्की बघा. त्यासाठी साहित्य घेतले, कांदा घेतलाय, टॅमॅटो घेतलाय, लसूण घेतली, हिरवी मिरची घेतली, सुक लाल झालेली आहे, आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. तर अगोदर आहे ना मिरची, लसूण, टॅमॅटो आणि कोथिंबीर बारीक करून घेते. मसाला छान झालेला आहे. तेल टाकते, थोडीशी हळद टाकते अगोदर. तेल थंड आहे तरच टाकते. थोडं हिंग टाकते. आता जी गवारी घेतली आहे ना ती गवारी टाकते. साधारण गवारी फ्राय झाली ना की आपल्याला कांदा टाकायचे. गवारी फ्राय झाली आहे, आता कांदा टाकते. जी कोथिंबीर कापली होती ना तीही टाकते. आता हे ना हे थोडा वेळ आपल्याला फ्राय करून घ्यायचंय. कांद्याचा कच्चापणा निघाला पाहिजे. ही भाजी होण्यासाठी फार वेळ लागत नाही, झटपट होते भाजी. पण हल्ली आपण म्हणतो ना ढाबा स्टाईल, हॉटेल स्टाईल, पण बनवूया घरामध्येच ढाबा स्टाईल.
आज आपण
अजून मी कोणतेही मसाले टाकलेले नाही आहेत. एक दोन मिनटं आहे ना वाफेवर ठेवून देते. दोन मिनटं झालेली आहेत. आता आहे ना लाल मसाला टाकते अगोदर, घरगुती मसाला. परत आहे ना फक्त दोन मिनटासाठी झाकण ठेवलं होतं, कारण मसाला टाकला होता. मसाला छान झालेला आहे, कलर बघू शकताय तुम्ही. आता याच्यामध्ये आहे ना जे लसूण, टॅमॅटो, मिरची आणि कोथिंबीर बारीक केलंय ना तो मसाला टाकतेय. आणि आता टॅमॅटो टाकलाय तर लगेचच मीठ टाकते चवीनुसार. आणि हे पाच मिनिटं मंद आचेवर ठेवून देते. पाच मिनिटं झालेली आहेत, बघूया भाजी किती कलर सुद्धा छान आलाय. तुम्हाला पाहिजे ना तर ही वाफेवर सुद्धा शिज अशीच ठेवू शकताय, किंवा थोडंसं पाणी मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं आहे ना ते थोडंसं पाणी टाकते, थोडीशी कोथिंबीर टाकते, थोडीशी कसुरी मेथी टाकते. आणि हिला आता आहे ना एक पाच मिनटं म्हटलात ना हवं असेल तर मंद आचेवर शिजून देते.
वाफ किती छान निघते आहे. भाजीचा कलरसुद्धा बघा आहे ना जबरदस्त. अगदी झटपट होणारी गवारीची भाजी. बघूया आपली भाजी शिजली की नाही. कलर एक नंबर आलेला आहे. गवारी आपण फ्राय केलेली होती त्याच्यामुळे ती पटकन शिजली आहे. गॅस बंद करते. मित्रांनो, ही ढाबा स्टाईल आणि सोप्या पद्धतीने गवारीची चमचमीत रेसिपी, ही भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.